जाऊन येऊया, चला पटकन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रिमझिम रिमझिम आता पाऊस पडतोय. सकाळपासून खूप पाऊस पडत होता आणि वाजलेत आता बारा आणि आम्ही आता निघालेलो आहोत नदीवरती पाणी बघायला किती आलंय ते.
बारा वाजत आलाय, तुम्ही दारू जाणार.
पूर आलाय नदीला आमच्या, पूर. तर आपण चाललेलो आहोत आता नदीवर, जाऊयात बघूयात किती पाणी आलंय. इकडे बघा, कुर कुर्ल्या मास्टर, सीतप मामा.
पाणी पाना पाणी बघायचं नाही, कुर्ल्या पकडायचं जायचं.
चला राहुल येतोय, सोबत जाऊयात.
राहुल कुठे येतो?
आमची टीम आहे एकंदरीत, मी, सीतप मामा आणि राहुल, आम्ही टीम बनवलेली आहे. चला चला चला, तुम्ही पण चला. आता जस्ट इंट्रो दिला व्हिडिओचा आणि पुन्हा एक सर आले. सकाळपासून असाच पाऊस पडतोय, कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू पाऊस, मुसळधार पाऊस. आणि आता जाऊयात आपण खाली, बघूया नदीला किती पाणी आलंय. फणस बघा, अजूनही फणस आहेत. राहुल पण आलाय. आता सीतप मामांना घेऊन जाऊया. तुम्ही चला ना लवकर,
चल निघालो मी.
मग छत्री घ्या. फणस बघा, फणसाचा पूर्ण घड आहे इथे, घड. फणस हवेत का कोणाला? फणस फणस पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा. मुसळधार पाऊस. तर मित्रांनो, निघालेलो आहोत आपण आता घरून बारा वाजता दुपारचे. बघताय काळोख किती आहे, तुफान पाऊस पडतोय, तुफान पाऊस गावी. अं, चला बघूया किती प्रमाणात पाणी आले. हे बघा मित्रांनो, माहोल बनलाय, माहोल, अक्षरशः माहोल. पूर्ण ढग काळे काळे काळे.
एवढा आपला काढला इथं वाढू केली का खायपामुळे दगड काय केला.
हे बघा,
चला रे पटकन चला, पाऊस पाच पाच मिनिटांनी पाऊस येतोय.
पाच पाच मिनिटां सरीवर पाऊस, सरीवर पाऊस.
हम्म सर्व पाऊस आहे.
कोणाला पाहिजे असेल तर सांगा, सरीवर पाऊस.
एक बोलणीत गेलो, एक पुरली नाही. जाऊया आता. हटला हटला उपस्थित. संध्याकाळी संध्याकाळी नाही भेटणार. नेहमी गाडी गाडी.
तुझी बावडी बघत ना बस तेवढी मातीची जवळ केलं है ना,
हाय रे,
सोडून टाकायचं, कोयत्या जायची, हा साफ करायचा, हा नाही बोलतो
आता या पावसातून काय साफ करायला माती?
म्हणजे काय ना, आता रिकाम करता येत नाही,
अजून अजून वाढायचा आहे शीतप, ते अजून चालू नाही झालाय पाऊस. मागच्या ब्लॉग मध्ये बघितलात काय होतं आणि या ब्लॉग मध्ये बघताय काय झालंय.
ढकलून टाकायला पाहिजे होतं.
काम पच्चीस झालंय नदीचं आपल्या, नदीला आपल्या पाणी चालू झालं, भरलेलं आहे आभाळ. हे बघा सगळा काळोख. तीन चार दिवस झाले आज आपल्याकडे काळोखच आहे. सूर्य काय बघायला भेटलेला नाही आपल्याला, चार पाच दिवस झाले आज.
हा ना ऊर जरा आता तेव्हा बघायला आलो नाही.
काल कुर्ल्या आणलेल्या आज मला घालायला लागल्या शेवटी.
चल तू होत नाही, पप्पा सांगितलं नसतं
काय छल मग पप्पानच घातला, पण तुम्ही आणून कुर आणून कुर्ल्या आधी गोणीत भरून ठेवल्या.
याला सांगितलं ध्याना घेऊन जा, सकाळी उठला हा झोपलेला. किती होत हा तरी आता
हा होत्या मला बऱ्यापैकी होत्या, दोन चार मोठ्या होत्या रे, तीन चार मस्त मोठ्या आहेत कुर्ल्या. शीतपाणी फसवली पण फसवलंस केला कुर्ल्याला चला कुर्ल्याला चला, आणि कुर्ल्या आणलेल्या की
माझा
आता तुम्ही घाला नाही तर ठेवा, नाही तर घेऊन जा, गल्यात बांधतात डायरेक्ट.
आज नाही ना रस्ता करू. हा पाणी जर असला पाणी आज नाही दोन वाढवलं होणार नाही, होणार नाही.
सरीवर सरी येतात पावसाच्या अक्षरशः. हीच आहे खरी कोकणातल्या पावसाची मजा. हे बघा वरती भरलेलं आहे पूर्ण आभाळ आणि नुसता कोसळतोय नुसता कोसळतोय सकाळपासून.
हा, तिकडे चढलो आपण खाली. अजून ते पाणी आलं ना त्या दिवशी, तर ते इकडे या साईडला आलेलं, खालच्या साईडला. तिकडून आपण इकडे बाहेर पडलेलो रोडवरती, आणि इथे पाणी साठलेलं मुळात, ते हळूहळू खाली उतरलं, त्याच्यामुळे आपल्याला झटकन नाही पाणी आलं आपल्या इकडे, हळूहळू येत होतं आणि कमी येत होतं ते या ब्रिजमुळे.
अजून पाणी नाही गेलेला. उतरला उतरला नाही सगळा.
होय, वाढतंय पाणी आता.
तिथून गेला सगळा.
तर मित्रांनो, हा आहे दुसरा ब्रिज. एक ब्रिज आपल्याला तिकडे आहे मागे, आणि हा आता दुसरा ब्रिज, आणि ही इकडून खंडाळा साईडने नदी येते.
मला मोठा झाडा वाहून ठेवायला पाहिजे.
हे बघा, अशा दोन तीन, ही मेन नदी आहे, ही जी वरून येते ना एकच, ती एकच मेन नदी आहे. एक ह्या साईडून येते खंडाळा साईडून, ती त्या ब्रिजच्या येते, एक ह्या ब्रिजच्या येते, दुसरी एक नदी. अशा ह्या दोन, आणि मेन नदी आपली तिकडून येते वरून, ज्या आपला जो ब्रिज आहे ना तिकडून जी येते ना नदी, ती मेन नदी. आणि असं तीन नद्यांचं पाणी मिळून हे एकत्र जातं खाली.
थोडा पाणी येऊन गेला
हा
थोडा पाणी आला होता का?
हो, हे बघा पाण्याची लेवल आपल्याला इथून समजू शकते. हे बघा, या ज्या हे जो कचरा आलाय ना त्याच्या वरून इकडून पाणी गेलेलं आहे कम्प्लीट. आपण लेट आलेलो, हा रात्री गेलेला पूर आहे, आपण लेट आलेलो त्याच्यामुळे आपल्याला आता पाणी कमी दिसतंय.
हा.